वसंताची स्वप्नवेधी भूमी पिकली रसाळ, शेती संस्कृतीचे कुळ जीवनाचे मूळ, शेती संस्कृतीचे कुळ जीवनाचे मूळ.
शास्त्रज्ञ आहेत ज्यांनी आपली सगळी कारकीर्द शेतकऱ्यांसाठी उत्तम दर्जाची बियाणी बनवण्यासाठी अर्पित केली आहे. हे काम अजिबात सोपं नाहीये. यासाठी वर्षानुवर्ष प्रयत्न न सोडता काम करावं लागतं, संयम लागतो. यात अनेकदा प्रयोग अयशस्वी होतात. एक दोन नाही, तब्बल 10-10 वर्ष या सगळ्यामध्ये जातात. आज आपण अशाच काही शास्त्रज्ञांचा इथे गौरव करणार आहोत.
सर्वप्रथम आपल्यासमोर येत आहेत वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीचे डॉक्टर दीपक के पाटील. तुरीची उत्पादकता एकरी 3-4 क्विंटल पासून चक्क 18-19 क्विंटल पर्यंत नेण्याची किमया डॉक्टर पाटील यांनी स्वतः विकसित केलेल्या गोदावरी या वाणातून करून दाखवली आहे. आज महाराष्ट्रामध्ये 1 लाख हेक्टर जमीन या वाणाच्या लागवडीखाली आली आहे. शेतकऱ्यांना भरघोस उत्पन्न त्यामधून मिळत आहे. डॉक्टर Dipakpatil यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
आता आपल्या आणि आता सत्कारासाठी आपल्या समोर येत आहेत वसंतराव नाईक मराठवाडा विद्यापीठाच्या Nanded मधल्या कापूस संशोधन केंद्रामध्ये कार्यरत असणारे डॉक्टर Arvindpandagale. कापूस पिकाचे NH 1909, NH 1904 हे BT वाण आणि NHH 715 याबरोबर आणखी 11 वाण आणि 18 शिफारसींच्या प्रसारणामध्ये डॉक्टर Pandagale गेली 18 वर्ष अग्रेसर राहून त्यांनी खूप खूप महत्वाचं असं काम केलंय.
मंडळी, या शास्त्रज्ञांमुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न हे दुपटीनं तिपटीनं वाढतंय. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी.
जो हमारे एग्रीकल्चरल यूनिवर्सिटीज के साइंटिस्ट और प्रोफेसर्स हैं, आपका योगदान इतना बड़ा है इसमें, मैं आपको क्या बताऊं। देवेंद्र जी, ये सारे प्रोफेसर्स अपने टाइम निकाल के हफ्ते में 4 घंटा, 6 घंटा, 8 घंटा हमारे शेतकरी के साथ ऑनलाइन शेती शाळा करते हैं और उससे ये जो हम लोग को सफलता मिली, उसका इतना बड़ा हाथ है इसमें। देवेंद्र जी।
मराठवाड्याची आहे मुळात समृद्ध, मूठ सांडा खंडी देते असे सांगतात वृद्ध.
अशा श्रीमंत मातीला आम्ही जोडितो विज्ञान, येथे सहमती राहो असे शिकवितो ज्ञान, असे शिकवितो ज्ञान.
मातीच्या पायाशी आम्ही खेचले आभाळ, मातीच्या पायाशी आम्ही खेचले आभाळ.